आता बातमी बारामतीतून आहे. बारामतीमध्ये शरद पवार आणि जयंत पाटील यांची भेट झाली. हे दोघे एकत्र आले होते. एआयच्या माध्यमातून केलेल्या ऊसाच्या शेतीची पाहणी यावेळी झाली आणि त्यानंतर जयंत पाटलांच्या नाराजीच्या चर्चांना या पाहणीनंतर उधाण आलं होतं आणि त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर, या चर्चांच्या पार्श्वभूमीवर ही भेट पवारांसोबतची महत्त्वाची मानली जाते. शरद पवार आणि जयंत पाटील यांची भेट झाली आहे बारामतीमध्ये. शरद पवार, जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे यांची एआयच्या माध्यमातून ऊस शेतीची पाहणी झाली. बारामती येथल्या कृषी विज्ञान केंद्र इथं आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ऊस शेतीचा प्रयोग केला गेला आणि तो यशस्वी देखील झाला. या प्रयोगाची जागतिक लेवलला, जागतिक पातळीवर देखील दखल घेतली गेलेली आहे आणि ह्या ऊसाचं पीक पाहण्यासाठी Sharad Pawar तसंच जयंत पाटील यांनी एकत्रपणे ही सगळी पाहणी केली. यावेळी स्वतः शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे हे देखील हजर होते. आपण पाहतोय ही ई पीक पाहणी करण्यात आली. जयंत पाटील खरं तर नाराज आहेत. एकीकडे जयंत पाटील अधिवेशनाच्या दरम्यानच म्हणाले होते की माझं काही खरं नाही, माझ्यावर विश्वास ठेवू नका, आणि त्यानंतर कुठेतरी आता जयंत पाटील पक्षबदल करतायत की काय, पक्षांतर करतायत की काय, या चर्चांना उधाण आलं होतं.